Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील KLE English medium शाळेत सरस्वती होम आणि चरण पूजेने इयत्ता दहावीचा निरोप समारंभ पार पडला. रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी आणि इयत्ता दहावीचा निरोप समारंभ सरस्वती होम आणि माता पित्यांच्या चरण पूजनाने करण्यात आला. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि शालेय जीवनातील शेवटचा दिवस म्हणजे निरोप समारंभ होय. शिशु वर्गापासून इयत्ता दहावीपर्यंतचे 13 वर्षांचे हे आंबट गोड आठवणींचे सोनेरी दिवस संपवून आयुष्याच्या पुढील टप्प्यात प्रवेश आणि बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी शाळेने एक आगळा वेगळा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. शाळेमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग आणि KLE English medium शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने सरस्वती पूजेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून विद्यार्थी, पालक, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य या सर्वांनी मिळून सरस्वती होम केला. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी निरोप समारंभाचे गीत गायले आणि सुंदर नृत्यही केले. पालकांची चरणपूजा करणे आणि आशीर्वाद घेणे ही आपली संस्कृती आहे आणि आपण आपल्या संस्कृतीची जपणूक केली पाहिजे, असे म्हणत शाळेचे प्राचार्य श्री सतीश हिरेमठ यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कितीही मोठे झालात तरी आपले आई वडील यांना विसरू नका, त्यांचे आशीर्वाद सतत तुमच्या सोबत असतील, असे सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अशा रीतीने विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य यांच्यासोबत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. पाहत रहा Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. अद्याप आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आजच सबस्क्राईब करा.